करुणा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यातील संबंध लग्नासारखेच असल्याचे निकाल जिल्हा सत्र न्यायालयाने दिला. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना फोन करून धमकी देत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरला कोल्हापूर सत्र न्यायालयाकडून जामीन मंजूर. महाराष्ट्र नवनिर्माण सेना कल्याण ग्रामीण विधानसभा क्षेत्रातील कल्याण MIDCच्या माध्यमातून सुरू असलेल्या कामासंदर्भात मार्गदर्शक फलक हे हिंदी भाषेत लावले असल्याने मनसेच्या वतीने आज फलकांना काळं फासण्यात आलं. पूर्ण महाराष्ट्र अर्थव्यवस्था या सरकारने खड्ड्यात टाकली आहे. आपल्याला आठवत असेल, मी पत्रकार परिषद घेऊन महानगरपालिकेचा रस्त्याचा घोटाळा लोकांसमोर आणला होता, आमदार आदित्य ठाकरे यांचे वक्तव्य. विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त बुलढाणा उत्सव समितीतर्फे भारतीय संविधानाला 75 वर्ष पूर्ण झाले असल्याने 1500हून अधिक विद्यार्थ्यांचा भारतीय संविधानावर आधारित प्रश्नमंजुषा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोडामार्ग तालुक्यातील मोर्ले गावात रानटी हत्तीच्या हल्ल्यात लक्ष्मण यशवंत गवस या शेतकऱ्यांचा जागीच मृत्यू झाला होता. या घटनेनंतर वैभव नाईक, आमदार शिवसेना गट ठाकरे यांनी गवस कुटुंबियाची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी पावसाळ्यापूर्वी हत्ती पकड मोहीम राबवावी अशी मागणीही केली. छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन करण्यात आले. सोलापूर येथील मराठा वस्ती भागांमध्ये काळ्याभोर आळ्यायुक्त आणि दुर्गंधीयुक्त पाण्याचा पुरवठा होत असल्याचे समोर आले. अमरावती येथे विजेच्या कडकडाटासह अवकाळी पावसाचे आगमन. नागपूर येथे मेहंदीबाग फटाका फॅक्टरीमध्ये झाला विस्फोट. पाचपावली पोलीस स्टेशनमध्ये पोलीस निरीक्षक बाबूलाल राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली अग्निशामन टीमने आग आणली नियंत्रणात. IPL 2025मध्ये आज RCB Delhi Capitals विरुद्ध मॅच खेळणार. डोंबिवली इथे अनधिकृत रिक्षा थांबे नागरिकांच्या जीवावर वाहतूक पोलिसांनी पालिका आणि RTOला अनधिकृत रिक्षा थांब्यावर कार्यवाही करण्याचे दिले पत्र. रत्नागिरीच्या मांडवी सागरी किनारी भाजपा कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पर्यटकांसाठी बांधण्यात आलेल्या अत्याधुनिक ई-टॉयलेटचे उद्घाटन करण्यात आले. अमरावती शहरात भर रस्त्यात रील स्टारचा धुमाकूळ, देविदास इंगळे यांच्या सांगण्यावरून पोलिसांनी केला गुन्हा दाखल. रील स्टारचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर रील स्टार देविदास इंगोले यांच्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यातील महिला राणी राठोड यांनी मागितली माफी. रायगड जिल्ह्यातील कर्जत येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार गटाच्या वतीने कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते.
भिवंडी येथील महाराष्ट्रातील पहिले आणि देशातील दुसरे बालाजी सनातन मठ मंदिराचे 14 एप्रिल रोजी लोकार्पण होणार असून या पार्श्वभूमीवर पंडित धीरेंद्र शास्त्री यांनी आयोजित क्रिकेट सामन्यांचा आनंद लुटला.